मी कुस्ती जिंकायला आलोय असे अभिजित पाटील म्हणताच आमदार शिंदेंनी पुत्राला केलं पुढं. गेल्या अनेक दिवसापासून माढा विधानसभेच्या निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे सातव्यांदा निवडणुकीला उभारणार की त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे उभारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेरच्या क्षणी पुन्हा बबनदादा शिंदे हेच उभे राहणार आणि ते परत आमदार होणार अशीच चर्चा त्या ठिकाणी सुरू होत्या. अभिजित पाटील यांनी माढ्याची कुस्ती जिंकायला आलोय असं म्हणताच आमदार बबनदादा शिंदे यांनी पुत्र रणजित शिंदे यांना पुढं केलं आहे. माढ्याचे सहा वेळा प्रतिनिधित्व केलेले आमदार बबनदादा शिंदे यांनी त्यांचा राजकीय वारसदार हा ठरवला आहे. गेल्या तीन टर्मपासून तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिला आहात. आता निवडणूक आली आहे, कामाच्या माणसाला तुम्ही मतदान द्या. यावेळेस मी निवडणुकीला उभा राहीन की नाही याबाबत शंका आहे. त्यामुळे मी आपणास विनंती करणार आहे की आपण रणजित भैयाला एक संधी द्या, असे उद्गार आमदार बबनदादा शिंदे यांनी एका कार्यक्रमात काढले आहेत. रणजितसिंह शिंदे हेच आमदार बबनदादा शिंदे यांचे माढा विधानसभेचे राजकीय वारसदार असतील हे आता स्पष्ट झालं आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी माढा विधानसभा निवडणुकीत माढा विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केल्यानंतर आमदार बबनदादा शिंदे यांनी माढ्याच्या रिंगणातून माघार घेतल्याचं बोललं जात आहे. मी माढ्याची कुस्ती जिंकायला आलो आहे असे अभिजित पाटील म्हणाल्यानंतर आमदार बबनदादा शिंदे यांनी त्यांचे पुत्र रणजित शिंदे यांना पुढं केलं आहे. तसेच आमदार बबनदादा शिंदे यांची तब्येत विचारात घेता ते विधानसभा निवडणूक लढवणार नसल्याच्या चर्चा देखील मागील काही महिन्यात सुरू होत्या. मात्र अभिजित पाटील माढ्याच्या रिंगणात उतरल्यानंतर बबनदादा शिंदे हे अभिजित पाटलांच्या विरोधात ही निवडणूक लढवतील असं बोललं जात होतं. माढा विधानसभेची निवडणूक रणजितसिंह शिंदे विरुद्ध अभिजित पाटील अशीच होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर. प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग. दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स. टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.